समृद्धीवर पुन्हा अपघात. उभ्या ट्रेलरला मागून टेम्पोची धडक, एक ठार. छत्रपती संभाजीनगर पेट्रोल पंपासमोर उभ्या असलेल्या ट्रेलरला मागून येणाऱ्या टेम्पोने धडक दिली. यात एकाचा जागीच मृत्यू झाला. ही घटना समृद्धी महामार्गावर सावंगी शिवारात शनिवारी पहाटे 3 वाजेच्या सुमारास घडली. शुभम राठोड, वय 30 वर्षे, राहणार रामनगर, तालुका अंबड असे मृत झालेल्याचे नाव आहे. समृद्धी महामार्गाने जालन्याकडून छत्रपती संभाजीनगरकडे ट्रेलर क्रमांक MH 21 BH 0456 येत होता. सावंगी शिवारातील बोगद्यानजीकच्या पेट्रोल पंपाजवळ एका बाजूला चालक शुभम राठोड याने ट्रेलर थांबवला. चालक राठोड खाली उतरून ट्रेलरचे टायर गरम झाले काय याची पाहणी करीत असतानाच मागून भरधाव आलेल्या टेम्पोने MH 30 BD 6207 ट्रेलरच्या उजव्या बाजूने दरवाजानजीक जोरदार धडक दिली. या टायरची पाहणी करत असलेला शुभम पूर्णपणे दबला जाऊन जागीच त्याचा मृत्यू झाला. महामार्ग पोलीस, फुलंब्री पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी घटनास्थळी येऊन शुभमला घाटे रुग्णालयात आणले. मात्र डॉक्टरांनी तपासून त्याला मयत घोषित केले. दुपारी उत्तरीय तपासणी करून मृतदेह अंबड तालुक्यातील रामनगर येथे पाठवण्यात आला. पोलिसांनी टेम्पो चालक अमोल तळेकर याला ताब्यात घेतले. याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धन्यवाद.